सिल्लोड कन्नड रो कन्नड रोड पिरोळा उपळी फाटा या ठिकाणी शेतकऱ्याचा रस्ता रोको करण्यात आला. या रस्ता रोकोच्या मागण्या शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, सरसकट कर्जमाफी या ठिकाणी झाली पाहिजे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून पावसाने महाराष्ट्रात पूर्ण धुमाकूळ घातलेली आहे आणि या पावसामुळं शेतकऱ्याचे मक्काचे कणस व तसेच कापसाला या ठिकाणी कोंब फुटले आणि शेतकरी आज मरणाच्या दारामध्ये. आपण या ठिकाणी शेतकऱ्याच्या व्यथा तात्काळ समजून ज्या आज या रस्ता रोकोच्या मागण्या होत्या, कारण की हा रस्ता आहे, शेतकरी अक्षरशः मरणाच्या दारात आहे. आपण तात्काळ हा निर्णय घेऊन शेतकऱ्याला प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयाचं अनुदान या ठिकाणी देण्यात यावं, तसेच तात्काळ कर्जमाफी करण्यात यावी व या ठिकाणी लंपी आजाराने सुद्धा अनेक गायी या ठिकाणी मेल्या, त्या गायीला प्रत्येक शेतकऱ्याला एक लाख रुपये मदत या ठिकाणी देण्यात यावी. आज बघितलं आपण, शेतकरी दिवसा सकाळी उठला की ते कंच हलवाला त्या ठिकाणी दिवसभर आपलं जेवण न करता त्या ठिकाणी त्या मक्काच्या पुंजाजवळ जाऊन बसतो आणि दुपार झाली आभाळ आलं की पुन्हा ते झाकावं लागतं. अक्षरशः पुंजचे पुंज मक्काचे या ठिकाणी उगून आलेले आहे आणि या ठिकाणी खूप शेतकऱ्यावर मोठं संकट आलेलं आहे. या ठिकाणी सरकारने या ठिकाणी तात्काळ विचार करून या शेतकऱ्याच्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्यात यावं एवढी.
खूप नुकसान आहे आणि दररोज उठल्यावर तो सुद्धा झालेला आहे. या वाहनावर या वाहनावर हे बघा, तुम्ही बघितलं असेल वाहनच नाही राहिलेलं त्याला, हे पूर्ण उगलेलं आहे आणि कपाशी शंभर टक्के लंबी झालेली आहे. त्यामुळं आज शेतकऱ्याच्या जे शेतीपूरक व्यवसाय म्हणजे आपण आता दुधाळ जनावर आहे, काही जनावरांचे लंपीमुळं दगावलेले आहे आणि काही लोक त्या जनावरांना म्हणजे दवाखान्यात हॉस्पिटलचा खर्च करण्यात व्यस्त झालेले आणि अक्षरशः काही शेतकऱ्यांना पैसेसुद्धा नाही राहिलेले. आणि आजार आपलं खर्च करता वेळेस आपण डॉक्टर ह्या डॉक्टरला दाखवू, त्या डॉक्टरला दाखवू, शेवटी आपल्याला अपयश येतं. असे बरेचसे जनावरं दगावलेले आहे आणि आपल्याला सरसकट ओला दुष्काळ हा जाहीर करावा शासनानं आणि प्रत्येक गावात स्वतंत्र पशुवैद्यकीय डॉक्टर उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्यांना तात्काळ जनावरांसाठी इलाज करता येईल. आणि पन्नास हजार रुपये अनुदान, हेक्टरी अनुदान हे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे. आणि दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांनी सां- सरकारने सांगितलं होतं की आम्ही तुमच्या खात्यात दोन दिवसात रक्कम जमा करू, पण ही शंभर टक्के दिवाळी काळी झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. शेतकऱ्याकडे कुठेही पैसा आहे, त्यांच्या लेकराबाळाला कपडे घ्यायला पैसे नाही, फटाके घ्यायला पैसे नाही, मग शेतकऱ्यांनी ही दिवाळी काळी साजरी केली असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे आमच्या या मागण्या आहे की लवकरात लवकर सरकारनं आम्ही ज्या मागण्या ते तहसीलदार साहेबाकडे पोच केलेल्या आहे, आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्या यासाठी आम्ही, आणि येणाऱ्या काळात जर झालं नाही तर आम्ही याच्याकरता मोठा लढा उभारू उभारू उभारू.
आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य कराव्या व आता सध्या नाफेडमधून सोयाबीन विक्रीचा जो ऑनलाईन करण्याची प्रक्रिया चालू आहे त्याच्यामध्ये सात बाऱ्यावर पीक पेरा असणं गरजेचं आहे. पण होतं असं आहे की पीक पेरा ऑनलाईन करेल असल्यावर सुद्धा सात बाऱ्यावर त्याची नोंद नसल्यानं शेतकऱ्यांना पीक सोयाबीन नाफेडमध्ये ऑनलाईन करता येत नाही. शासनाने ह्या विषयावरही दखल घ्यायला पाहिजे आणि राधाभाऊ तुम्ही हा विषय त्या तहसीलदारापर्यंत मांडायला पाहिजे.
आणि अ, तुम आपल्या वतीनं एवढं सांगू इच्छितो की जर शासनानं आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर यापेक्षाही जास्त मोठा उद्रेक व यापेक्षाही मोठं अ, आंदोलन पुढं भविष्यात छेडले जाईल.
आंदोलन आहे हा शेतकऱ्यांसाठी आहे. सरकार शासनाच्या कोणत्याही असो शासन कर्मचारी जसे की आठ ब- वेतन आयोग लागू करायचं म्हणतं, तसं शेतकऱ्यांसाठी जो आहे किमान समजा दीपावलीला सांगितलं होतं की सांगितलं फक्त इलेक्शन पुरतं जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी की आम्ही एवढं अनुदान देऊ तेवढं अनुदान देऊ, पण दीपावलीला शेतकऱ्याला कुठल्याच प्रकारचं अनुदान नाही. पण दीपावली जे झालेली आहे ते शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे काळी दीपावली झालेली आहे ते की शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारचं काही मदत नाही. आणि जे आपल्याला मक्का कपाशी जे आहे या प्रकारचे आहे ते म्हणजे कुठल्याच प्रकारचं काही दखल नाही. म्हणजे सरकार हे चॉकलेट देणे सरकार आहे फक्त आणि शेतकऱ्याची दखल घेतल्या जा- जातच नाही. तरी शासनाने याची दखल घ्यावी.
फाट्यावर जो रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं, या सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की आम्ही तुम्हाला दिवाळीच्या अगोदर नुकसान भरपाई देऊ, तसेच ओला दुष्काळ जाहीर करू. या सरकारने कोणत्याही प्रकारचा ओला दुष्काळ किंवा नुकसान भरपाई दिलेली नाही. या प्रसंगात आणखी शेतकऱ्यांवर खूप काही संकट येत आहेत, जसे की जनावरावर लंपी आजार आले, या आजारावर डॉक्टर उपलब्ध नाही. या शासनाला शेतकऱ्याची कोणतीही काळजी या ठिकाणी वाटत नाहीये. ते फक्त त्या ठिकाणी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहून मजा करतायत आणि शेतकरी मात्र या ठिकाणी संघर्ष करतोय. या आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या सरकारला एक इशारा देतो, जर लवकरात लवकर आपण या शेतकऱ्याला मदत केली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू, अशी आमच्या सर्वांच्या वतीनं स- सरकारला इशारा देतो.